ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शौर्याच्या स्मृतीस्थळी तेजाचा दीप! नेसरी येथे हायमास्ट दिव्याचं उद्घाटन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अद्वितीय स्वराज्य स्थापनेत प्राणाची आहुती देणारे रणधुरंधर सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या नेसरी येथील चौकात असणाऱ्या स्मृतीस्थळी अंधाराला चिरत तेज पसरवणारा माजी आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून जिल्हा वार्षिक नियोजनमधून हायमास्ट दिव्यासाठी एकूण 4.41 लक्ष इतका निधी मंजूर केला. या कामाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यापूर्वी नेसरी येथील प्रतापराव गुजर स्मारकजवळ आमदार फंडातून अशा प्रकारचा हायमास्ट दिव्यासाठी निधी मंजूर करून येथील ऐतिहासिक स्थळ तेजोमय केलं. त्याबद्दल नेसरी ग्रामस्थांनी आभार मानले.
रात्री देखील उजळणार आता हा ऐतिहासिक स्मारकाच्या व चौकाच्या सुरक्षिततेसाठी, सौंदर्यासाठी आणि इतिहासाशी नाते जोडण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे. सदर कार्यक्रमासाठी नेसरी गावच्या सरपंच सौ गिरिजादेवी शिंदे, मुन्नासो नाईकवाडी, अभयदादा देसाई, प्रताप पाटील, अमर हेडदुगी, शिवराज देसाई, रणजित पाटील, संदीप शिंदे, दयानंद नाईक, दिनकर मेटकर, प्रकाश दळवी, किरण हिडदुगी तसेच नेसरी ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामस्थ व भागातील राष्ट्रवादी अजितदादा गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.